पाण्याच्या पालने झाली तिने लग्न करून टाका ना अरे आम्ही लग्न केलं असतं आणि खेड्यामध्ये पालणीच्या पालने म्हणतोय लग्न केलं असत तो मुलगा एकदम सुंदर पाहिजे शिकलेला पाहिजे आणि त्याच्याकडे काहीतरी प्रा पिटी पाहिजे मी लग्न जोडतो एक काम करा जरा मी आता सिटी मध्ये पण माझे मी पोर माझ्या खेडेगावात द्यायची खेडेगावात पुर्णा एका चांगला का शेतकरी बंदा हां ओ मिलिटरी रिटर्न झालेला रिटर्न शिकलेला शिकलेला सवरलेला आहे कुठे जमिनी 50 एकर जमीन आहे माझी मुलगी दिली साबास असती तिने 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 कोणी बापू नाही मतर नाही काल साल्या ओ तू कितला डबळा झाला बे साल्या मुतो कितला डबळा अशी ना तू 15 महिना पासून नाही मतरवर रंड का फिरू आला तू कोणाचे वडाण मोडतो काय मोडतो करून टाकू देऊन टाक माय टाकतो स्वयंपाक करायला माझे काही स्वयंपाक शिलक पडलाय का नाही अरे आपलं जेवण नाही मग असं करा आम्ही लई दिवसानं पाहुणे आलो तुमच्याकडे गाभन स्वयंपाक करून टाका हा <laughs> गाभन स्वयंपाक अहो गाभन स्वयंपाक करून टाका गव्हाच्या ढुंगात पुरण पुरून ते त्याला म्हणजे पुरणाची पोळी भचू कुल्लू रस्त म्हणजे एवढा टाइम नाही ना त्या पोरीला मनात चालू चालू हलाव बेसन <laughs> सुंदर स्वयंपाक केला पोरगीने जशी पोरगी सुंदर तसा सुंदर स्वयंपाक पण त्या चपातीला तेल लावलेलं नाहीये बेसन कोरडं आहे पिळात नाही भाऊ हा लक्ष्मी इकडे असं कर पाटील बुवा चांगला दिसतो तेल मानत બેસન મકું કરે માગત નહી ચાવી પાટીન તુલે પાટીલ વાળા ઘાબરી તેલ માગ बापरे हो आराम खोडच्या पोटच्या माझे कापड मारला तू का तू मला कशाले, तो का मारतों तो? मारतों का मा? <laughs> कशाले मारू अरे मला तुला थाप कान आराम टाकली मग तिला कापड मारतो तू मारतो त्याला दिवस गेले हा मग तिचं मन झालं बेसन मध्ये तेल पाहिजे अरे मग तेल होत ना रे भाऊ तेल होत ना घसाले बोमा मारू लागलो तेल पाहिजे र आग बेटा करू नका या दोघांना तेल देऊन दे काय तेल तुम्ही बेसनात टाकायचं सोडून दिलं आणि मी तोंड वाचून आलो खायला माझ्या तोंडात मारून दिली पिचकारी हे <laughs> तुझ्या मायची बदली तुझ्या मायची बदली जर अशी आहे तर तुझी माय कशी तुझ्या बापाला सांग जेवण झालं म्हणा आमची काही ओळख नाही आहे मुंबई मध्ये आम्हाला झोपायची व्यवस्था